30 वर्षानंतर आपल्या पलूसमध्ये आता संपूर्ण भारतातील एकमेव आपली महाराष्ट्रीयन सर्कस ग्रेट प्रभा सर्कस आपल्या पलूस शहरात. दररोज 3 खेळ, दुपारी 1 वाजता, सायंकाळी 4 व 7 वाजता. चित्तथरारक, लक्षवेधी, 2 तास खिळवून ठेवणारी प्रात्यक्षिके. एकदा पहाच मनोरंजनाचा खजिना. स्थळ प्रभा सर्कस, जुन्या बस स्टँड शेजारी, समर्थ हॉटेलच्या पाठीमागे, आंधळी रोड, पलूस. 7666687406.
सेना व स्वर्गीय लालासाहेब गोंदिल प्रतिष्ठानच्या वतीने जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना प्रभा सर्कसचा मोफत शो, DYSP Sachin Thorbole यांची विशेष उपस्थिती. पलूस शहरात गेले काही दिवस अत्यंत रोमहर्षक अशी प्रभा सर्कस सुरू आहे. आज सांगली जिल्हा युवा सेना व स्वर्गीय लालासाहेब अप्पा गोंदिल प्रतिष्ठान पलूस यांच्यामार्फत पलूस केंद्रातील जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणाऱ्या 700हून अधिक विद्यार्थ्यांना या सर्कसचा शो मोफत दाखवण्यात आला. या शोसाठी जिल्हा पोलीस उपअधीक्षक DYSP Sachin Thorbole यांनी विशेष उपस्थिती लावली. पोलीस उपअधीक्षक सचिन थोरबोले यांनी मुलांच्या आनंदामध्ये कृतिशील भर पाडण्यासाठी मोलाचे सहकार्य केल्याबद्दल युवा सेना व स्वर्गीय लालासाहेब अप्पा गोंदिल प्रतिष्ठानचे कौतुक केले. प्रारंभी प्रतिष्ठानचे प्रमुख व युवा सेनेचे जिल्हा प्रमुख विनायक गोंदिल आणि पलूस केंद्राचे केंद्रप्रमुख राम चव्हाण यांच्या हस्ते सर्व शाळातील विद्यार्थ्यांना सर्कससाठी मोफत पासचे वाटप करण्यात आले. यावेळी युवा सेनेचे समरजित पवार, श्रीरंग सांडके, ॲडव्होकेट सुधीर जाधव, संदीप शिंदे, नितीन शिंदे, अनिल अवघडे, विशाल शिसाळ, संकेत पाटील, मिलिंद शिंदे यांच्यासह सर्व पदाधिकारी उपस्थित होते. तसेच जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक मारुती शिरतोडे, बाबासाहेब लाड, आनंदी पाटील, सुनीता पवार, वंदना सनगर, बाळासाहेब खेडकर, अनिल कनसे, महेश चौगुले, अजय काकडे, शिराज सुतार, प्रकाश शिंदे, महेश चौगुले, वनिता कांबळे, स्मिता लाड, अर्चना खारकंडे, हनुमंत मंगसुळे गाडेकर, मोहन निकम यांच्यासह सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. जिल्हा परिषद शाळेतून शिकणाऱ्या कष्टकरी गोरगरीब वर्गातील विद्यार्थ्यांच्यासाठी युवा सेनेने मोफत शोचे आयोजन केल्याबद्दल पलूस शिक्षण विभागाचे केंद्रप्रमुख राम चव्हाण यांच्या हस्ते विनायक गोंदिल यांना छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा भेट देण्यात आली. त्याचबरोबर प्रभा सर्कसचे मॅनेजर जहांगीर मुजावर यांचाही सत्कार करण्यात आला. सर्कसमधील कलाकारांच्या विविध कौशल्यपूर्ण कसरती पाहून मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. आजचा हा अनोखा उपक्रम म्हणजे आनंददायी शिक्षणाचा एक महत्त्वपूर्ण भाग ठरला.
गोंदिल परिवाराच्या वतीनं, फाउंडेशनच्या वतीनं अतिशय स्तुत्य असा उपक्रम घेण्यात आलेला आहे. कारण लोकांच्या, विशेषतः लहान मुलांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणं हे खूप कठीण काम आहे आणि हे काम या सर्कशीच्या माध्यमातून आज इथं केलं गेलेलं आहे.
तर अशा या कार्यक्रमाला माझ्याकडून शुभेच्छा आहेत. या बाल विद्यार्थी मैत्रिणी मित्रांचं असंच यापुढेही चांगल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मनोरंजन आणि शैक्षणिक त्यांचा प्रवास होण्यासाठी असे उपक्रम नेहमी घेत राहा, त्यासाठी आमच्याकडूनही शुभेच्छा आहेत. धन्यवाद.